धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी संस्थेतर्फे राबवण्यात येणाऱ्या श्रद्धा केंद्र स्वच्छता अभियानाअंतर्गत निपाणी तालुक्यातील शिरदवाड येथे श्री विठ्ठल मंदिरात स्वच्छता मोहीम उत्साहात पार पडली. या उपक्रमात महिला संघाच्या सदस्यांनी सकाळपासून मंदिर आणि परिसराची स्वच्छता करून मंदिराचा कळसापासून ते अंगणापर्यंत प्रत्येक कोपरा स्वच्छ आणि नीटनेटका केला. जमिनीवरील कचरा, कोरडी पाने, धूळ तसेच इतर अडगळीचं सामान हटवून परिसराला नवचैतन्य प्राप्त झाले. स्वच्छतेनंतर मंदिर व परिसर अधिक देखणा व प्रसन्न दिसत होता. या मोहिमेत ॲडव्होकेट विनोद कांबळे, संघाच्या अध्यक्षा सौ सहिरा मुजावर, सौ दीपाली कांबळे, सौ मीनाक्षी स्वामी, सौ प्रियंका खोत तसेच अधिकारी सिद्धण्णा कट्टेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वांनी मिळून संघ भावनेतून मंदिर परिसराला नव्या उमेदीने सजवले. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण झाली असून धार्मिक स्थळे स्वच्छ व पवित्र ठेवण्याचा संदेश पोहोचला. समाजातील इतर संस्थांनीही असे उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली. या स्वच्छता मोहिमेचे ग्रामस्थ व आसपासच्या भागातून सर्वत्र कौतुक होत असून हा उपक्रम इतर गावासाठी प्रेरणादायी ठरत आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.